नमस्कार, माझं नाव राज प्रभाकर कातकर. माझे वडील प्रभाकर रामभाऊ कातकर यांचं जसलोक हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट झाली. त्यांनी 4 लाख खर्च सांगितला होता, पण आम्हाला एवढे पैशाची व्यवस्था झाली नाही. आम्ही माझे मित्र ऋतिक दुबे यांच्याकडे गेलो मी. त्यांनी सुरेश शिंदे साहेब यांच्याकडून मुख्यमंत्री योजनेची आम्हाला हे सांगितले की माहिती दिली की इकडून आपल्या 1 लाख रुपयाची वगैरे मदत होते. तर त्यांनी आम्हाला थोडी मदत करून दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि आपले डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आपले प्रवीण सुटे साहेब आणि आपले वैद्यकीय टीम यांचा मी आभार मानतो की.